मंडळी, आज आपण आलेलो आहोत बावणे पांगरी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना या ठिकाणी धरती ॲग्रोकेमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीचा GR कापूस पीक पाहणीसाठी या ठिकाणी गणेश भाऊ शिंदे या ठिकाणी उपस्थित आहे. आपण त्यांचा सर्वप्रथम परिचय घेऊया. नमस्कार गणेश भाऊ, आपला सर्वप्रथम परिचय सांगा.
माझं नाव गणेश भानुदास शिंदे, राहणार बावणे पांगरी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना येथील मी रसिक आहे.
कोणता वाण लावले तुम्ही?
धरती कंपनीचं जियान ही व्हरायटी लागवड केलेली आहे.
बर, किती बाय किती लागवड आहे?
ही माझी 4 बाय 1.25 वर लागवड आहे.
4 बाय 1.25.
सव्वा.
आणि याला आता लागवडीची पद्धत कधी केली? लागवड कधी?
लागवडीची 10 जूनची लागवड झाली.
10 जूनची. तर आजच्या परिस्थितीमध्ये एकूण बोंडाची संख्या किती आहे?
आजची एकूण बोंडाची संख्या जर पाहिली तर 120 प्लस आहे. हा, 120 प्लस प्रति झाड.
120 प्लस आहे. तर उत्पन्नाची काय तुम्हाला आहे समजा उत्पन्न कसं?
आता 120 जरी धरलं 3 शेवटपर्यंत, पहिल्यापासून तर शेवटपर्यंत 3 ग्रॅमचं कधी झाड धरलं तर 18 ते 20 क्विंटल कापूस एकरी सहज होतो.
हा बर, तर आता याच्यामध्ये गोडंब्या किती तुम्ही जे एकदा काउंटिंग करू शकता?
आता मी एक केलं, एका पाकळीचं मी कापसाचं हे केलं तर एका याच्यामध्ये जवळपास म्हणजे पूर्ण 9 पाकळ्या आहे, 9 गोडांब्या भरलेल्या आहेत, 9 प्रत्येकी 9, तर एका बोंडाला 5 पाकळ्या आहे, तर 9 5 45 प्रमाणे याच्यात गोडांबे आहे.
मग हा बर, मग गोडंब्या अशा पद्धतीनं किती आता किती टक्के असतात 5 पाकळीमध्ये कन्वर्ट?
5 पाकळीमध्ये जवळपास 80-85% पर्यंत 5 पाकळी ती.
85 टक्क्यापर्यंत.
हा, 85%, 85-90% जवळपास लगेच.
तर बर, तर तुम्हाला या वाहनाचं जो काही ग्रीनरी आहे आणि याला जो अटॅक आहे तो कमी आहे की जास्त आहे?
नाही ना, आता मी ह्या वर्षी पहिलेच वेळेस हे एकच व्हरायटी लावली, मी वाण याचं एकच लावलं, तर मला ना म्हणजे अटॅकला बी कमी बळी पडलं आणि त्याला ग्रीनरी बी पाहिलं तुम्ही तर आज बी जवळपास 125 दिवस होऊन गेले या सरकीला, आज बी ग्रीनरी एकदम कायम जशाल तशीच दुसऱ्या व्हरायटीपेक्षा.
बर, आणि वेचणीला कशी आहे?
वेचणीला पण एकदम सोपा आहे, सोपा आहे आणि जड कापूस आहे.
हा, वेचणीला कसं आहे? या ठिकाणी किती 5 पाकळ्या आहेत.
हा, हे 5 पाकळ्याचं बोंड आहे, एकदाच निघून येतं.
बर, आणि एकदाच निघून येतो.
हा, एकदाच निघून येतं.
आणि याला कैऱ्या लागण्याची पद्धत कशी आहे? जवळ आहे की लांब लांब आहे?
कैऱ्या लागायची पद्धत की हे जे अंतर आहे एकदम कमी कमी आहे आणि परत त्याच्यानंतर बोंडाचे अंतर पण एकदम कमी कमी जवळ जवळ आहे कैऱ्या लागणे.
हा, हे जवळ जवळ आहे.
हा, जवळ जवळ. आणि विशेष म्हणजे परत याला फांटीला पण उप फांट्या फुटत राहत्या.
हा, तर या ठिकाणी शेतकरी वर्ग म्हणतो की आपण फक्त रोड साईडचा प्लॉट दाखवतो, आपण आतमध्ये दाखवलं तर या ठिकाणी लागण्याची पद्धत बघा, बोंड लागण्याची पद्धत अशा पद्धतीने.
नाही नाही नाही, आत पण चला ना. हा
या ठिकाणी सुद्धा पहा, या ठिकाणी सुद्धा कसं, या ठिकाणी सुद्धा तुम्ही सांगा, या ठिकाणी हा
हा हा हा, तुम्ही आत बी पहा, जर फ्रंट सोडूनच जरी दिलं तुम्ही आतमध्ये जर बघितलं तर तुम्हाला सगळीकडे सारखाच माल पाहायला भेटेल.
किती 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 बोंड पाहायला भेटते?
100, 125, 100, 80, 80, 90 पासून पुढं तर 125 बोंडापर्यंत बोंड आहे.
हा बर,
हा.
तर धरती कंपनीचा जो जियान कापूस वाण आहे तो लोकांना आवडलेला आहे की नाही?
हो, खूप आवडला, कारण की आज कार्यक्रम असल्यामुळे आज भरपूर शेतकरी येऊन पाहून गेले, तर सगळ्यांनी लाईक दिलेले आहे सरकीला.
हा, बर.
एकदम भारी सर.
तर या ठिकाणी बोंडाची कैऱ्यावर आतमध्ये आलेलो आपण आता.
जवळपास आपण 50 ते 60 फुट अंतरावर आतमध्ये आलेलो आहे. तुम्ही आत बी पाहून घ्या, सगळं सारखाच कापूस, सारखेच बोंड पाहायला मिळतील.
तर येणाऱ्या खरीप हंगामामध्ये येणाऱ्या खरीप हंगामामध्ये
डेमो आहे पलीकडे, डेमो आहे. अगं इकडे इकडे थांबले का?
आपण या वाहनाला प्राधान्य द्याल का?
अगं इकडे या, इकडे. हो हो, जरूर, नक्कीच देऊ, कारण की व्हरायटी एकदम भारी आहे आणि आलेल्या सर्व शेतकऱ्यांना पसंती पडली आणि बऱ्याच शेतकरी असे पण म्हटले की मी पुढच्या वर्षी आम्ही एक एक दोन दोन बॅगीची लागवड करणार आहे.
हा हा हा. तर येणाऱ्या काळामध्ये आपण 25-26
हा, येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांनी नवीन नवीन दोन, एका जणांनी दोन पाकिटं लाई तरी असे लावा. नंतर तुम्हाला स्वतः अनुभव आला की तुम्ही ऑटोमॅटिक पाकिटं वाढून घ्या.
तर मोबाईल नंबर
माझा मोबाईल नंबर 8805260595.
आणि तुम्हाला कंपनीचा लागला 9822756791 शरद लाट. धन्यवाद.
नाही.